नमस्कार. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्रात हजारो शिक्षक जे पदोन्नतीच्या वाटेवर होते, त्यांची प्रमोशन अचानक थांबली. असं का झालं? बरं, हे प्रकरण साधंसुधं नव्हतं. इतकं गुंतागुंतीचं होतं की ते थेट कोर्टात पोहोचलं. आज आपण याच महत्त्वाच्या न्यायालयीन निर्णयाबद्दल आणि त्याचे काय परिणाम झाले याबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
तर मग प्रश्न हा आहे की असं नेमकं काय घडलं की हजारो शिक्षकांच्या पदोन्नतीला अचानक ब्रेक लागला? याच्या मागे ना एक मोठी कायदेशीर लढाई दडलेली आहे. चला, आपण या प्रकरणाच्या अगदी मुळाशी जाऊन बघूया.
या सगळ्या गोंधळाच्या केंद्रस्थानी होता एकच मोठा अडथळा आणि तो म्हणजे एक वादग्रस्त ज्येष्ठता यादी. हो, फक्त एका लिस्टमुळे इतका मोठा गोंधळ उडाला की अनेक पात्र शिक्षक, ज्यांना प्रमोशन मिळायला हवं होतं, ते त्यापासून वंचित राहिले.
म्हणजे बघा, मूळ समस्या काय होती, तर ज्या यादीच्या आधारावर प्रमोशन दिलं जात होतं तीच मुळात चुकीची होती. जे काही अधिकृत नियम होते त्याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलं होतं आणि साहजिकच यामुळे संपूर्ण प्रक्रियाच अनेक शिक्षकांसाठी अन्यायकारक ठरली. आता प्रश्न पडतो की जर ही यादीच चुकीची होती तर मग बरोबर काय होतं? म्हणजे पदोन्नतीसाठी नेमके कोणते नियम आहेत, कोणते निकष पाळायला हवेत, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर नियम अगदी स्पष्ट आहेत. पदोन्नतीसाठी पात्र व्हायचं असेल तर शिक्षकांकडे तीनपैकी किमान एक पात्रता असणं बंधनकारक आहे. पहिलं, त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे Tet पास केलेली असावी किंवा दुसरी शक्यता म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET उत्तीर्ण असावी. आणि जर या दोन्ही परीक्षा दिल्या नसतील तर तिसरा पर्याय आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे पदवी आणि सोबत BEd असणं गरजेचं आहे.
पण थांबा, फक्त एवढंच नाही. केवळ शैक्षणिक पात्रता पुरेशी नव्हती, त्यासोबतच सचोटीचा नियमही तितकाच महत्त्वाचा होता. एक अत्यंत महत्त्वाची अट होती की शिक्षकाचं रेकॉर्ड अगदी स्वच्छ असायला हवं आणि त्यातही विशेषतः 2018 किंवा 2019मध्ये जो TET परीक्षेचा घोटाळा झाला होता, त्यात त्यांचं नाव कुठेही अजिबात असता कामा नये.
आता जेव्हा प्रशासकीय पातळीवर काहीच प्रतिसाद मिळेना, तेव्हा काही शिक्षकांनी ठरवलं की हा अन्याय आता सहन करायचा नाही आणि त्यांनी थेट न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. खरं तर इथूनच या मोठ्या कायदेशीर लढाईला सुरुवात झाली.
तर हे जे प्रकरण आहे ते अलंकार कान्हा वारघडे आणि इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य या नावाने मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठासमोर आलं. या प्रकरणाची याचिका क्रमांक आहे रिट याचिका 15054 ऑफ 2025 आणि न्यायमूर्ती रवींद्र व्ही घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन डी भोबे यांच्यासमोर याची सुनावणी झाली.
आणि यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, हा लढा काही रस्त्यावरचा किंवा केवळ आंदोलनाचा नव्हता. तो पूर्णपणे अधिकृत कायदेशीर कागदपत्रांच्या आधारावर लढला गेला. अशाच न्यायालयीन कागदपत्रांनी या संपूर्ण प्रकरणाला एक भक्कम कायदेशीर आधार दिला.
आणि सुनावणी दरम्यान कोर्टाचं एक खूप महत्त्वाचं निरीक्षण समोर आलं. न्यायाधीशांनी अगदी स्पष्ट शब्दात म्हटलं की आमचं प्रथमदर्शनी मत असं झालं आहे की जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेले कायदे आणि नियम वाचलेलेच नाहीत. आता विचार करा, हे किती मोठं आणि गंभीर विधान होतं.
मग अनेक सुनावण्या झाल्या, दोन्ही बाजूंचे युक्तिवाद झाले आणि त्यानंतर अखेर तो दिवस आला जेव्हा न्यायालयाने या प्रकरणात आपला अंतिम आणि निर्णायक निकाल दिला. एका अर्थाने या निकालाने संपूर्ण वादावर पडदा टाकला.
कोर्टाच्या या एका निर्णयाने सगळं चित्रच पालटून टाकलं. म्हणजे बघा, आधी काय होतं, एक सदोष ज्येष्ठता यादी होती जी महत्त्वाच्या पात्रतेकडे दुर्लक्ष करत होती. आता काय झालं, ती यादी अधिकृतपणे बाजूला सारण्यात आली आणि तिच्या जागी सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं पालन करून एक नवीन पारदर्शक यादी तयार करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले.
आता या निकालाचे तीन सर्वात महत्त्वाचे मुद्दे आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा, एक पूर्णपणे नवीन आणि अचूक ज्येष्ठता यादी तयार केली जाईल. दुसरा मुद्दा, जे शिक्षक कट ऑफ तारखेनंतर पात्र ठरले होते त्यांचाही आता पदोन्नतीसाठी विचार केला जाणार आहे. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा निकाल फक्त केस करणाऱ्या याचिकाकर्त्यांपुरताच मर्यादित नाही, तर त्यांच्यासारख्या परिस्थितीत असलेल्या महाराष्ट्रातील इतर सर्व बाधित शिक्षकांनाही लागू होणार आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजेच हा निकाल म्हणजे फक्त एका केसचा शेवट नाही, तर एका मोठ्या बदलाची सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. याचे दूरगामी परिणाम आपल्या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर कसे होतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, एका निकालाने किती मोठा फरक पडतो. या एका निकालाने एक आदर्श घालून दिला आहे. आता केवळ काही ठराविक शिक्षकांनाच नाही, तर भविष्यात प्रत्येक पात्र शिक्षकाला पदोन्नतीसाठी समान आणि न्याय्य संधी मिळेल हे जवळपास निश्चित झालं आहे.
आणि शेवटी एक प्रश्न मागे राहतोच की पारदर्शकता आणि गुणवत्ता या दोन गोष्टींसाठीचा हा आग्रह महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवसायाच्या भविष्याला नक्की कसा आकार देईल? हा निकाल निश्चितच त्या दिशेने टाकलेलं एक खूप मोठं पाऊल आहे. यावर विचार करायला नक्कीच हवा.